नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी खान्देशी मावशी. माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि अभिनंदन. यावर जेवण करायला आजचं जेवण काय माहिती का? रात्रीची शिळी खिचडी, मेथीची भाजी, सकाळी इडल्या केल्या होत्या तर ते इडलीचं सांबर मला आवडतं, ते गोड आंबट सांबर असतं म्हणून ते सांबर आणि आपली एक चपाती. तर मी पहिले तुमच्याशी रोज बोलायची ना, जेवण करता करता व्हिडिओ पण काढायची, बोलायची पण छान मस्तपैकी, काहीतरी मध्ये मध्ये सांगायची. पण आता सध्या काय माहिती का, यूट्यूबवर ना ते मनच उडून गेलेलं आहे आता. खूप वेळ लागतो, खूप पगार पण लवकर मिळत नाही. अरे सॉरी हा, तुम्हाला सांगायचं आठवण पडून गेली, बोलवायची आठवण पडली, विसरली मी. या जेवायला. रात्री खिचडी केली होती, मस्त लचपच केलेली होती. जो हाटलीमध्ये मिळत नाही का दाल दाल खिचडा, तशी केलेली होती छान. ते वाया जाईल म्हटलं, मग तिला गरम केली. आता तुमची दिवाळी येते, दसरा येते, दसरा झाला तर दीपावली येते. छान मस्तपैकी दसऱ्याच्या टायमाला घर साफ केलं होतं, आता पुन्हा दिवाळीच्या टायमाला घर साफ करू. घर स्वच्छ राहिलं तर लक्ष्मी पण वास करते. घर जर घाण राहिलं तर अदवस अवदसा येते घरामध्ये. म्हणून घर कधी स्वच्छ ठेवायचं. जेवायला उशीर झाला चालेल, पण घर स्वच्छ ठेवायचं. आणि मेथीची भाजी रोज खायची, रक्त वाढते त्याच्याने, चांगली असते ती शरीराला मेथीची भाजी. आता इंस्टावर जायला लागली, इंस्टावरती इंस्टावरती व्हिडिओ टाकते मी आता. आपण लाईव्ह घ्या ना, लाईव्हवर बी कोणी येत नाही लवकर. लाईव्हवरती कोणी यायला पाहिजे ना, लाईव्हवर कोणी येत नाही. एक दिवस असा होता, माझ्या लाईव्हला एक वन मिलियनपर्यंत गर्दी राहायची. कधी कधी एकवीस हजार, कधी कधी तीन हजार, दोन हजार, कधी कधी पाच हजार असे व्ह्यूज यायचे. म्हणजे इतके लोक बघायचे माझी लाईव्हला. आणि आता माझ्या लाईव्हला कोणीच फिरकत नाही, इतक्या लाईव्ह झालेल्या यूट्यूबवरती. त्याच्यामुळे कधी कधी माणसाला खूप टेन्शन असतं, त्या टेन्शनमध्ये माणूस लाईव्ह पण घेत नाही, विसरून जातं. पण कसं माहिती का, मोबाईल हा माणसासाठी चांगला असतो, मनोरंजनासाठी चांगला असतो तो मोबाईल हातात घेणं.
दिवसभरामधल्या ज्या घडामोडी असतात आपल्याबरोबर होतात घरात किंवा बाहेर, या मोबाईलमुळे आपण विसरून जातो की आपल्याबरोबर आज सकाळपासून काय घडलं आणि बाहेर गेल्यानंतर काय घडलं हे आपण ते मोबाईल हातात धरल्याबरोबर विसरून जातो. म्हणून मोबाईल एक विषय चांगला आहे हातात मोबाईल आल्यानंतर. पण त्याचा काही काही लोक ग गलत इस्तेमाल करतात. आता त्या दिवशी एक पोरगी सिग्नल लागला, रिक्षाला थांबून गेला. रिक्षात दोन तीन मुली बसलेल्या होत्या. समोरच मोटरसायकल होती, एक मुलगा बसलेला होता आणि बरोबर ती रिक्षा त्याच्याजवळच थांबली सिग्नल लागल्यामुळे. आणि तो तसाच छपरी असा त्याचा बस बसलेला होता तो. त्याने त्या तीन मुली बघितल्या रिक्षामध्ये. बघितल्याबरोबर त्याने काय केला, मोबाईल काढला आणि असा तो मोबाईल धरून आणि असा त्यांचा तो व्हिडिओ काढायला लागला मोबाईलवरती. आणि ती पोरगी आपली आपली मोबाईल खेळत होती रिक्षामध्ये. नंतर मग ती चालली गेली रिक्षा सिग्नल हारल्यानंतर. मग तो तिथंच थांबून गेला. त्याची शूटिंग दुसऱ्याने काढली, त्याची शूटिंग दुसऱ्या मुलांनी काढली आणि व्हायरल करून टाकला तो व्हिडिओ. मग काय, पकडलं त्याला पोलिसांनी आणि दिला चांगला चोप. भारी विचित्र बाईच्या जातीला ना बाहेर पडणं अवघड झालेलं आहे आता. त्याच्यामुळे ना तुम्हाला बाहेर जायचं राहिलं ना रात्रीच्या टायमाला म्हणा, एक जण कोणीतरी बरोबर ठेवायचं. मग ती म्हातारी बाई असो किंवा जवान मुलगी असो, एक जण बरोबर राहूच द्यायचा. किंवा आपल्याबरोबर काय घटना घडून जाईल सांगता येत नाही. कसं एकशे भले दो बरे असतात, एकशे भले दोन बरे असतात. एकाशी संग एकाला एकाने संघर्ष केला, दुसरा लगेच मोबाईल काढून आणि घरी फोन करतो. इतक्यात आपले लोक येऊन जातात, हजर होऊन जातात. माणसाची गरिबी फार वाईट असती, पण फार वाईट. भाड्याचं घर तर नको आयुष्यामध्ये, खायला नको पण भाड्याचं घर नको. स्वतःचं घर पाहिजे अशा याच्या लाईफमध्ये. छोटंसं का असेना पण पाहिजे. माझं अजून पण नाही झालं आहे. माझ्या लग्नाला किती तेहतीस वर्ष चालू गेले, तेहतीस वर्ष चालू आहे. तेहतीस वर्ष माझं आयुष्य भाड्याच्या घरातच गेलं. आणि आता पण माझं आयुष्य भाड्याच्या घरातच जातं का काय मुलांचं बी ते ते परमेश्वराला माहिती. महागाई एवढी झालेली आहे केवढ्या एवढ्या पगारामध्ये आपलं काहीच भागत नाही महागाईमुळे. मुलं कंपनीमध्ये जॉबला आहे, एकाला पंधरा हजार पगार आहे, एकाला दहा बारा हजार पगार आहे. त्याच्यामध्ये काय होणार आहे? वीस पंचवीस हजारमध्ये काय होणार आहे आपल्याला? घर होणार आहे का? नाही होणार.
त्याला म्हटलं यूट्यूब एक सहारा आहे, थोडंफार यूट्यूबचा पैसा मिळेल तर काहीतरी होईल चीज घरामध्ये, पण काही नाही. मला भरपूर लोक बोलतात का मावशी तुम्ही अजून भाड्याच्या घरातच आहे, काय करता बाबा भाड्याच्या घरामध्ये राहणार काय करणार. सात हजार भाडे आहे घराला, किती सात हजार, एका हजाराचा पगार त्या भाड्यातच जातो, किराण्यामध्ये आणि भाड्यामध्ये, काही उरत नाही हातात. आईवडिलांचा टेका होता, आईवडील होते त्या मदत करायची मला, फुल नाही तर फुलाची पाकळी द्यायची बिचारी. गेले देवाच्या घरी आता, कोणाला सांगणार. सांगितलं तर बाकीचे सगळे मजा बघणारे असतात, हसणारे असतात आपल्यावरती. एक आपले आईवडील आपले भाऊच असतात जे आपले दुःख आप समजून घेणारे असतात. आपले आईवडील आपले भाऊ कधी जिवंतपणी कधी भावाची साथ सोडायची नाही, आईची आईवडिलांची साथ सोडायची नाही, घट्ट धरून ठेवायचे त्यांना. काका चुलते निश्चय नावाला असतात, बहिणी दुखासुखाला उभे राहतात बिचाऱ्या, बहिणी पण असतात दुखासुखाला उभे असतात. माझ्या बरोबरची I D लोकांची कोणाकोणाची तेवीस ते त्रेचाळीस हजार, सत्तेचाळीस हजार, पंचेचाळीस हजार, पन्नास हजारपर्यंत I D गेली. माझी बा एकवीसवरच अटकलेली, यूट्यूबला व्हायरलच करत नाही. काय माहिती काय दुश्मनी करून ठेवली त्यांनी माझ्याबरोबर एवढी, का व्हिडिओच व्हायरल करत नाही. त्याला म्हटलं आज बऱ्याच दिवसानंतर जेवण करते, तुमच्यासमोर काही दोन गोष्टी शेअर करते. घरात आईवडील असतात ना, आईवडिलांचा कधीच कंटाळा करायचा नाही. ज्यांना आईवडील नसताना त्या लोकांना जाऊन विचारा आईवडील काय असतात घरामध्ये. तेहतीस कोटी देवांचं एक स्थान असतं ते घरामध्ये आईवडील. आमची तर आई पण लवकर गेली, वडील तर त्याच्या त्याच्या पहिले लवकर गेले अजून. आमचं तेवढं वय पण नाही की आईवडील आम्हाला सोडून चालले गेले असं. माझ्या आई आजारी होती, आता आम्हाला माहितीच, मला तर माहिती नाही एवढं की लगेच जाणार आहे असं म्हणून सनी आईला भेटायला गेलो, आईला भेटलो वगैरे, काही खायला वगैरे घेऊन गेली ती सफरचंद वगैरे, काय हातात पाचशे रुपये दिलं ती आईला. नाही नाही म्हणायची माझ्या आईला पेन्शन भेटायची वडिलांची, राहू दे राहू दे म्हणायची. आईचा जीव कसा, लपवून ठेवायची पे पैसे भावाला देऊन द्यायची, घरभाडं वगैरे किराणा वगैरेला. दहा हजार पेन्शन भेटायची, सहा एक हजार भावाला देऊन द्यायची भाड्याला आणि किराणा भरायला, आणि बाकीचे पैसे ती ठेवायची. मुलं आल्या का त्यांना कोणाला गुपचूप दोनशे रुपये द्यायची, मुलं आले का त्यांना शंभर रुपये गुपचूप द्यायची. आईचा जीव शेवटी. अशी वाट बघायची. गावाला जायचो आम्ही तर आमच्या अशी वाट बघायची, पोरी कधी येतील, पोरी कधी येतील. शेवटच्या क्षणाला भेटायला गेलो तेव्हा ती आजारी होती, पण असं वाटणार नव्हतं की ती वारेल असं म्हणून सनी. तो शेवटचा क्षण होता आमच्यासाठी. जिवंत होती त्यावेळेला सगळं बरोबर स जेवण वगैरे केलं, एवढं थोडंफार खाल्लं तिने आणि झोपून गेली. एकसारखी मटं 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 बघायची आमच्याकडे, बहिणींकडे. पण आम्हाला असं काही भास झालाच नाही की आई उद्याच जाईल असं म्हणून सनी. रात्री सकाळ सकाळी पाठीपाठीच फोन आला. आम्ही आले आईला भेटून सर आमच्या आमच्या घरी येऊन गेलो नाशिकला. पाठीपाठी फोन आला आईचा की आई वारली. असा आंबर आंबरडा फोडला बहिणींनी सर्वांनी, सगळे रडायला लागून गेली, आमची मुलंसुद्धा. आईचा जीव आई असते शेवटी. किती धन दौलत दिले ना तरी आईची जागा कोणीच घेऊ नाही शकत. समोरच्या व्यक्तीला किती बी तुम्ही कर्दी केलं पैसे देऊन सनी, पण ती आईची जागा कधीच देऊ नाही शकत. आईची जागा घ्यायला नशीब लागतं, नशीब. ज्यांचे घरी आईवडील आहेत ते नशिबाने, त्यांनी त्यांच्या आईवडिलांना जपायचं, तिरस्कार नाही करायचा आईवडिलांचा. जसे आपण हाल करू आपल्या आईवडिलांचे, तसेच हाल आपले मुलं पण आपले पुढे करतील, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची. भविष्यामध्ये तसंच घडेल. बहीण दारापुढे आली का भावाने ग्लासभर पाणी द्यायचं, बहिणीने चहा ठेवायचा, आदर सत्कार करायचा नंदेचा. पण तसं नाही आता. आता सगळं गणित उलटं झालेलं आहे, उलटं गणित झाले उलटं. अजून काय काही अजून बी काही काय घरामध्ये नंद्यांना मान सन्मान दिला जातो, आदर सत्कार केला जातो त्यांचा आला. आठ आठ दिवस महिना महिना राहतात त्या, तरी पण कंटाळा नाही करत भाऊ भाऊजाई. काय काय ठिकाणी तर दोन दिवस पण येऊ देता नाही नंद्यांना, इतके नालायक निघाले आता. नाते गोते आपल्याला कधीच तोडायचे नाही. भांडणं करा तुम्ही, पण थोड्या दिवसांनी लगेच एक व्हा. असे बी नका वाईट व्हा, असं बी नका भांडण करा की कायमचं तुम्ही वाईट होऊन झाले एकमेकांपासून. किती भांडणं झाले तरी गोडी ठेवायची. महिना दोन महिन्यांनी, सहा महिन्यांनी, वर्षांनी स्वतःहून जायचं आपण बोलायला, तेव्हा ते नातेगोते आपल्याला टिकून राहतात.
भावा बहिणींनो, मित्रमंडळींनो, माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा. खानदेशी मावशीला थोडं पुढे न्या अजून. खानदेशी मावशी खूप खूप वाट बघते आहे की पहिला पेमेंट खानदेशी मावशीचा कधी येणार, कधी येणार. तर तुम्हीच माझी भाऊ बहीण आहेत सगळे यूट्यूबवाले. लवकरात लवकर व्हिडिओ शेअर करा, व्हायरल करा. माझ्या चॅनलला असंच सबस्क्रायबर करा, असंच प्रेम देत राहा, हीच विनंती करते. तुमच्यावर बोलता बोलता मी ती खिचडी खाऊन टाकली पूर्ण. तेवढी खिचडी मला गेली नसती. बॅलेन्स नव्हता मोबाईलमध्ये. मुलाला म्हटलं बॅलेन्स मार, तो ड्युटीला गेला होता ला मोठा, मग त्याने बॅलेन्स टाकला मोबाईलमध्ये, तेव्हा मी तुमच्याशी बोलती. तर असंच मी पुन्हा काहीतरी नवीन असं घडलेला अनुभव, काही थोडे माझ्या एवढं मला अनुभव आहे काही गोष्टींचा, तो सांगत जाईल, शेअर करत जाईल. तर घेते रजा, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. माझ्या चॅनलला माझे व्हिडिओ बघा, शेअर करा, सबस्क्रायबर करा आणि लाईक करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.